राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Sangli शहरातील कैवल्यधाम मंदिराच्या दर्शनी बाजूस स्थापन केलेल्या सद्गुरू तात्यासाहेब कोटणीस महाराजांच्या पूर्णाकृती प्रतिमेच्या प्रतिष्ठापनेचा अमृत महोत्सव सोहळा 19 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता होणार आहे. कैवल्यधाम येथे संध्याकाळी 6 वाजता होणाऱ्या या कार्यक्रमास श्री संत एकनाथ महाराज यांचे 14वे वंशज श्री क्षेत्र पैठणचे योगीराज महाराज गोसावी पैठणकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. अध्यक्षस्थानी चिमड मठाचे सद्गुरू जनार्दन महाराज एरगट्टीकर हे आहेत, अशी माहिती हरिभक्तपरायण गुरुनाथ कोटणीस महाराज यांनी दिली आहे. परमपूज्य सद्गुरू तात्यासाहेब कोटणीस महाराज हे सांगलीमधील एक महापुरुष होऊन गेले आणि त्यांनी त्यांचे सद्गुरू परमपूजनीय रामचंद्र महाराज येरगट्टीकर यांच्या आशीर्वादाने सांगलीमध्ये 1900 सालापासून नित्य कीर्तनास प्रारंभ केला. परमपूज्य महाराजांनी 1924 साली आपला देह अनंतात विलीन केला. त्यांनी सुरू केलेली ही नित्य कीर्तनाची परंपरा त्यांच्यानंतर आज चौथ्या पिढीत नित्यनियमाने सुरू आहे. यंदा या परंपरेस 125 वर्ष पूर्ण होत आहेत. परमपूज्य महाराजांच्या देहावसानंतर त्यांचे चिरंजीव परमपूज्य रघुनाथ हनुमंत तथा दादासाहेब महाराजांनी त्यांचे मंदिर स्मारक म्हणून सांगलीमध्ये 1938 साली कैवल्यधाम नावाची वास्तू उभी केली. त्यामध्ये महाराजांच्या चरणपादुका, त्यांच्या सद्गुरूंच्या चरणपादुका, त्यांच्या सद्गुरूंच्या सद्गुरूंच्या चरणपादुका अशा त्रिमूर्तीची स्थापना केली. हे मंदिर चिमड संप्रदायाचे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. या वास्तूमध्ये अनेक संतांचे हाताने रेखाटलेले 2 बाय 3 फूट आकाराचे फोटो लावण्यात आलेले आहेत. सद्गुरू दादासाहेब महाराजांनी आध्यात्मिक ग्रंथालय तयार केलेलं आहे. यामध्ये 10 ते 12 हजार धार्मिक ग्रंथांचा संग्रह आहे. ही वास्तू पूर्ण झाल्यानंतर सद्गुरू दादासाहेबांच्या मनात एक विचार उत्पन्न झाला की सद्गुरू तात्यासाहेब महाराजांचा एक पूर्णाकृती पुतळा प्रवेशद्वारावर स्थापन करावा. त्या पद्धतीने त्यांनी 3 ते 4 फूट उंचीचा ब्रांच धातूचा उत्कृष्ट असा पुतळा मुंबईमधील वाघ नावाच्या मूर्तिकाराकडून तयार करून घेतला. आणि याच कालावधीमध्ये ज्येष्ठ साहित्यिक संत वाङ्मयाचे अभ्यासक डॉक्टर ल. रा. पांगारकर हे एका पुस्तकामध्ये लिहित असताना त्यांनी सद्गुरू तात्यासाहेब महाराजांचा उल्लेख आधुनिक एकनाथ म्हणून केला. त्याला कारणही तसेच होते. सद्गुरू तात्यासाहेब महाराजांचे शिष्य असणारे ज्येष्ठ साहित्यिक राजकवी साधुदास यांनी स्वतः तात्यासाहेबांच्या बरोबर वेळ व्यतीत केल्यामुळे त्यांचे चरित्र त्यांनी लिहिले होते. त्याचा संदर्भ घेत त्यांनी म्हणजेच आदरणीय ल. रा. पांगारकरांनी तात्यासाहेब महाराजांचा उल्लेख आधुनिक एकनाथ असा केला. आणि हे लक्षात आल्यानंतर परमपूज्य दादासाहेबांनी विचार केला, आपले आणि नाथघराण्याचे अनेक पिढ्यांचे संबंध आहेत, जर आपण संत एकनाथांचे वंशज असणारे भैयासाहेब महाराजांना का बोलवू नये? आणि म्हणून त्यांनी भैयासाहेब महाराजांच्या बरोबर संपर्क केला, समक्ष भेटायला गेले. हा सर्व इतिहास ऐकल्यानंतर महाराजांनी क्षणाचाही विलंब न लावता या कार्यास येण्याची मान्यता दिली.
या निमित्ताने सांगलीमध्ये 3 दिवसीय पहिले संत संमेलन सद्गुरू दादासाहेब महाराजांनी घेतले. ते संमेलन या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून घेतले. यामध्ये पूजनीय मामासाहेब दांडेकर, हरिभक्तपरायण धुंडा महाराज देगलूरकर, हरिभक्तपरायण संत फुटाणे, मुंबईचे हरिभक्तपरायण टाके महाराज पंढरपूर आणि महाराष्ट्रातील अशा अनेक अशा संत सहभागी झाले आणि या कार्यक्रमांमध्ये सर्व महनीय महात्म्यांची प्रवचने कीर्तने झाली आणि यावेळी भैयासाहेब महाराजांची 3 प्रवचने झाली. प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम दिनांक 12 नोव्हेंबर 1949 साली झाला आणि उद्घाटक म्हणून भैयासाहेब महाराज होते. आदरणीय सांगलीचे राजेसाहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. मामासाहेब दांडेकर, धुंडा महाराज देगलूरकर अनेक उपस्थित होते. आज या मूर्ती प्रतिष्ठापनेचा अमृत महोत्सव होतो आहे.